नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या kokan safariमध्ये आपण बघणार आहोत मालवणमधील जे माशांचं लिलाव लागतं सकाळी आणि संध्याकाळी, तर ते लिलाव बघायला आज आपण आलो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्याला बघायला मिळतात आणि एक वेगळं लिलाव असतं, सगळ्यात मोठं लिलाव इथे या तालुक्यातलं या मच्छी मार्केटच्या इथे होतं, तर ते लिलाव आज आपण बघूया. माझ्या पाठीमागे हा समुद्रकिनारा तुम्ही बघू शकता आणि या समुद्रकिनाऱ्याच्या बाजूलाच हे लिलाव लागतं. तर जास्त वेळ न दवडता सुरू कर आजची आपली kokan safari. चला तर मग नाही झालं चालू नाही. मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता, इथे कोलंबी, मोठमोठ्या कोलंबी, याला काय प्रॉन्स, मोठ्या प्रॉन्स असतात ना, ते प्रॉन्स इथे बघता. समोर बघा सुरमई आहे. कोकणी माणूस हा मांसाहारी असल्यामुळे मच्छी आणि मटण यावरती जास्त भर देतो आणि इथे बऱ्याच मोठमोठ्या मच्छी, वेगवेगळ्या प्रकारच्या मासे इथे तुम्हाला बघायला मिळतात. इथे पापलेट किंमत दादा, याची किंमत काय असेल? साडेसातशे रुपये किलो आहे. अच्छा, तर मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही, सुरमई साडेसातशे रुपये किलो किलो आहे. इथेही सुरमई आहे, सहाशे रुपये किलो. सरंगा इथे बघू शकता. अच्छा, पापलेट पापलेट तेराशे रुपये, सरंगा सहाशे रुपये किलो. आणि एकदम ताजी फडफडत मासे इथे तुम्हाला या बंदरावरती इथे बघायला मिळतात. ही सुकी मच्छी आहे. कसली मच्छी आहे ती?
सुरमई सुरमई
सुरमई, सुकवलेली सुरमई इथे बघा. इथे कशी असते ती मावशी, काय दर असतो?
सहाशे रुपये पूर्ण न
सहाशे रुपये पूर्ण नग इथे मिळतो. मावशी नाव कसं तुमचं?
जाकी.
झाकी. अच्छा, तर त्या मावशी इथे बसलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे सुकवलेली मच्छी सुद्धा इथे तुम्ही बघ बघू शकता.
झालं.
हा, ही इथे शुभम काहीतरी आता इथे मच्छी घेतोय, कर्ली घेतोय.
ए तिकडे तीस रुपये
घे ना मग आता कालो करायचे तोडून ठेव ना पहिले.
ही कशी आहे जोडी? तर शुभमने कर्ली घेतले. इथे स्थानिक आहात का तुम्ही?
आम्ही इथलेच आहोत.
अच्छा, रोज येता?
आम्ही होय तर.
अच्छा, नाव कसं तुमचं?
माझं रमेश येरागी.
अच्छा, या मार्केटबद्दल म्हणजे या लिलावाबद्दल काय सांगाल?
लिलाव म्हणजे आता कसं पहिल्यापासून लिलाव होतं, आता हे सगळं पर्यटक येत असल्यामुळे सगळे किलोवर रेट गेलाय.
हां हां. अच्छा.
म्हणजे पहिला लिलाव व्हायचं टोपलींचं छोट्या छोट्या, त्याच्यामुळे पर्यटकांना पण परवडायचं.
अच्छा अच्छा.
पण आता कसं गिऱ्हाईक खूप असल्यामुळे सगळे किलोवर जातात मग
हां, किलोवरती मच्छी जातात. अच्छा, पहिले नगावरती किंवा टोकलीवरती केला जायचा.
नगावरती किंवा टोपलीवरती अंदाज केला जायचा हा पैशाचा.
हा, अच्छा काका, तुमच्या प्रतिक्रियेसाठी खूप खूप धन्यवाद.
हॅलो, ते काय मासे होय? काय काय घेऊ लिलाव? अरे लिलावा भाऊ, लिलावा इकडे काय होय?
एक मिनिट.
मला ते पैसे द्या. आता वजन जास्त आहे, आता झाली ना,
मित्रांनो,
कमी जाता, कमी जाता. पैसे द्या ना मला, मी बोलून केले.
हा, त्याला त्याला किती द्यायचं मगाचे?
पंधराशे रुपये तुला, पंधराशे.
हो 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 हो.
सुरमई विचारूक सांगल्या.
सुरमई.
हे संजय, हे ठेव हा, देऊ नको कोणाक. माझ्याकडे पिशवीत घाला निधी.
सुरमई सहाशे.
कोलंबी कशी?
कोलंबी साडेपाचशे रुपये किलो, बारकी दोनशे रुपये किलो.
ती बारकी?
ही जी आहे ते दोनशे रुपये किलो आहे.
टायनी टायनी बोलतो त्याला, टायनी टायनी बोलतो ते, टायनी टायनी.
अच्छा, काय बोलतात? टाळणी. आणि ही?
हे वनामी प्रकल्पाचं,
अच्छा, हां हां, हे प्रकल्पाची आहे.
प्रकल्पाचं हे सुरमई आहे,
अच्छा अच्छा, ही सुरमई आहे बघा मित्रांनो.
हे पापलेट आहे.
हॅलो
पापलेट.
हॅलो
पापलेट कशी आहेत?
पापलेट नऊशे रुपये किलो,
हॅलो, सहाशे रुपये, सहाशे
नऊशे रुपये किलो.
नऊशे रुपये किलो, सातशे रुपये किलो, सहाशे रुपये किलो.
रुपये किलो.
अच्छा, तर मित्रांनो इथे आता किलोवरती ही मच्छी मिळते, इथे तुम्ही बघू शकता.
हे काय घेऊ विचार, काय घेऊ?
तुझ्या इथं
थांबा एक मिनिट थांबा. देतो.
देते पैसे.
तर मित्रांनो, इथे बघू शकता किती गर्दी आहे या लिलावात. घेतलं हे घेतलं तू कोलंबी?
नाही, मी घेत नाही ना. काय गं, होते गर्दी होती ना म्हणून.
हां, दुसरीकडे काय?
नाही, थंयच जाऊया, घेऊया.
हां,
गेली गेली, गर्दी नाही.
हे घे पैसे घे. शुभम कोलंबी सुद्धा घेतोय एक किलो.
मोठी बघ कंडिशन बघा कसं नाही. काय उगीच नसा नाही मासे द्यायचं, उगीच काही काही द्यायचं पण काही
बरोबर.
दिले हा पैसे. काका, नाव कसं तुमचं?
संजय बिलोडकर.
संजय बिलवडकर. सुखा जवला पण आहे इथे बघू शकता. म्हणतो कसे आहे ते किलो?
पन्नास रुपये माप, तीनशे रुपये.
पन्नास रुपये माप आणि किलो तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये.
हे बाजू सुकवलेले, कोलंबी सुकवलेले.
सोडे सोडे मित्रांनो, इथे बघू शकता आपण जे सोडे बोलतो ना कोकणात मिळतात ते ते हेच ते सोडे. कसे आहेत ते, कसे किलो असतात?
साडेपाचशे रुपये
साडेपाचशे रुपये किलो, पाव किलो. अच्छा, आपण जी मच्छी घेतो ती इथे कापून सुद्धा भेटते.
वेळ लाग
अच्छा, वेळ
वेळ लागतो त्या घेतलेला.
वेळ लागतो. अच्छा अच्छा, होय सर. मित्रांनो, आपण जी मच्छी घेतो ती सुद्धा साफ करून इथे मिळते. तर शुभमने आता ती मच्छी करली कर्ली साफ करायला दिलेली आहे, इथे बघू शकता.
तुला मगाची दीडशे आणि ही
किती रुपये घेता मावशी साफ करण्यासाठी मच्छी?
ते रेट बघून बघून लागतात.
हा, किलोला तीन रुपये, तीस रुपये, सॉरी, किलोला तीस रुपये घेतात ते. <laughs> इथे बघा आता खेकडे सुद्धा साफ करून दिले जात आहेत.
मावशी कसे घेतले खेकडे?
हे शंभर रुपये वाटा.
शंभर रुपये वाटा. अच्छा, शंभर रुपये वाटा.
वेळ नाही ना लागायचो.
नाही करली ताबडतोब.
आणि समोर हे बीच, समुद्र आणि या मच्छीमार बोट सुद्धा तुम्ही मित्रांनो बघू शकता. इथे अननसाचा स्टॉल सुद्धा आहे बघा. कसं आहे अननस? वीस रुपये. अच्छा, वीस पाकेट ते वीस रुपये आणि अख्खं
एकशे वीस, एकशे वीस.
एक सौ बीस. कहाँ से आप?
झांसी।
jhashi jhashi.
झाशी. अच्छा, या झाशीवरून आलेले आहेत बघा काका. से है आप यहाँ से कब?
हमको बावन साल हुआ इधर, पचास
बाप रे, बावन्न वर्ष झाली आहेत या काकांना इथे येऊन.
सत्तर साल उम्र हुआ अभी में।
अच्छा, आपका नाम क्या है?
अबरार।
अबरार खान. अच्छा, तर मित्रांनो बघ- बघू शकता झाशीची राणी राणी लक्ष्मीबाई ती सुप्रसिद्ध आहे. त्याच झाशीवरून आलेले हे काका आहेत आणि ते आता सत्तर वर्षाचे आहेत आणि इथे येऊन ते आप सिर्फ यही बेचते हैं क्या? सिर्फ पाइनएप्पल? हाँ, बाकी कुछ नहीं बेचते. अच्छा, और रहने के लिए यह यही है malvan में खुद का घर है?
नहीं नहीं,
भाड़े पे रहते हैं. गांव में जाते हैं क्या कभी?
गांव में जाते, गांव में जाते जाते हैं गांव में।
अच्छा, हाँ, गांव में जाके आते, एक साल में एक बार जाते हैं.
हाँ, जून में जाते, हाँ जून में जाते हैं और अगस्त में आते हैं.
हाँ, अच्छा, तो आपको ये kokan कैसा लगता है? को...
हमको अच्छा लगता है, मेरे बावन साल निकाल दिया तो खराब लगता तो काय को रहता है।
<laughs> नहीं नहीं, वो बात नहीं है, लेकिन यहाँ के लोग कैसे हैं?
यहाँ के लोग अच्छे हैं.
अच्छे है ना? ओके चाचा, धन्यवाद kokanchi safari YouTube से बात करने के लिए आपका बहुत बहुत शुक्रिया. मित्रांनो, आकाशात चंद्र सुद्धा आलाय बघा. हे आता लिलाव हळूहळू हळूहळू हळू आता संपत येईल. एक ठराविक लिमिट पर्यंत इथे लिलाव असतं, ते तुम्ही बघू.
रीना सत्तर रुपये सुट्ट्या.
तर मित्रांनो, शुभमने घेतलेली कर्ली बघा, कापून मावशी देत आहेत.
ना.
झाला
झाला.
काय काय कापता?
राव रावतले दोन मिनिटां, रावतले दोन मिनिटां. बारकेच असतो मऊ आहे. हाड हाड पोळी आता बा दोघतच लागतो लोक. हा घे. हा ना म्हणून आता सुरमई सुटी करून सही घेतली गेली.
नाहीतर कापून घेतलेली आपली.